अकोल्याच्या तेल्हारा तालुक्यामध्ये गेल्या मे महिन्यामध्ये सातत्याने अवकाळी पाऊस सुरू होता. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतला. दरम्यान तेल्हारातील शेतकरी यामुळे हवालदिल झाला असून पावसामुळे तीळ, मूग, ज्वारी, मका, केळी, संत्रा, फळबागांचे तसेच सर्व उन्हाळी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शासनाने नुकसानीचा सर्वे करून शेतकऱ्यांना त्यांची नुकसान भरपाई लवकर देण्यात यावी, यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तहसीलदारांना निवेदनातून ही मागणी केली आहे. निवेदनाची दखल शासनाने घ्यावी, अन्यथा शिवसेनेकडून आपल्या स्टाईलने आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी तालुका प्रमुख अजय पाटील गावंडे, शिवसेना शहर प्रमुख विवेक खारोडे यांच्यासह शिवसैनिक यांनी सहकार्य केले.
आज दिनांक 30/5/2025 रोजी माननीय तहसीलदार तेल्हारा यांच्या दालनामध्ये आम्ही सर्व शिवसैनिक उबाठा
झालेलं आहे. भुईमुगाला कोंब फुटलेले आहे, ज्वारी ज्यांनी सोडून दिली ती काळी झालेली आहे. त्याच्यानंतर उडीद मुगाचं नुकसान झालेलं आहे, केळी पडलेली आहे आणि तीळ आहे ते तीळ तर पूर्ण विकसच झालेले आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि विशेष करून अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यामध्ये जे अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात पिकांचे नुकसान झालेले आहे, या नुकसान भरपाईसाठी प्रशासनाने लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या शेतबांधावर जाऊन सर्वे करून त्यांचे नुकसानाची भरपाई ही लवकरात लवकर कशी दिली जाईल यासाठी लवकरात लवकर त्यांनी प्रयत्न करावे.
एक तर वरचा मारते आणि खाली शासनाचं धोरण मारते. तर आमचं एकच म्हणणं आहे शासनाला, आज आम्ही तहसील इथे आलेलो आहोत 30 तारीख आजची. तहसीलमध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचं निवेदन देण्याचं कारण एकच, आमचा अजेंडा शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आहे. पण शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान शासनाचे पटवारी, शासनाचं पथक शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन वस्तुस्थिती पाहून त्याची एक अहवाल शासनाकडे रवाना करावा, प्रस्ताव रवाना करा आणि शेतकऱ्यांना जेवढं जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढी देण्याची कृपा करावी.
याकरता आम्ही सर्व शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने आज यांच्या दालनामध्ये निवेदन सादर केलेले आहेत. माननीय नायब तहसीलदार राणे साहेब यांना आज हे निवेदन प्राप्त झालेले आहे. तरी मी यांना विनवणी करतो की यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन लवकरात लवकर शेतकऱ्यांना कसं या नुकसान भरपाईचे पैसे दिले जातील याचा प्रयत्न करावा आणि पुढील शेतकऱ्यांची परिस्थिती सुधारण्यासाठी त्यांना दिलासा कसा दिला जाईल यासाठी त्यांनी तत्पर राहावे ही त्यांच्या आजच्या या तारखेमध्ये मी त्यांना विनंती करतो.
अन्यथा येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या बाजूने शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी वरचा देत नाही, पण शासनाच्या विरोधात प्रहार जनशक्ती पक्ष तीव्र आंदोलन शकली आणि शेतकऱ्यांचा कोणी वाली नाही, पण महाराष्ट्रात वंदनीय माजी राज्यमंत्री बच्चू कडू हे वाली आहे आणि बच्चू कडूच्या प्रहार सेवक हा प्रत्येक वेळा शेतकऱ्याच्या पाठीशी राहील एवढं मी इथं तुम्हाला गवाही देतो.
थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.